नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. हा 7000 केळी रोपांचा बाग आहे आणि हा बाग आहे सुदर्शन वडिलां काशीनाथ महाजन, सुदर्शन काशीनाथ महाजन.
काशीनाथ महाजन.
गाव आहे हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर आणि जिल्हा आहे जळगाव. आज ह्या बागेला किती महिने पूर्ण होतात आहे?
ह्या बागेला 7-6.5 महिने पूर्ण होत आहे.
रोपांची संख्या किती आहे सगळी आणि अंतर काय ठेवलेलं आपण?
7000. 6 बाय 5.
6 बाय 5चा, 6 बाय 5चा अंतर आहे पूर्ण.
हां, 6 बाय 5.
आणि साधारणपणे ह्या 7000 रोपामध्ये व्हायरसचं प्रमाण काय सापडलं?
नाही, व्हायरस नाही काहीच.
काहीच नाही. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक साधारणतः 7 महिन्यापासून सुदर्शन यांनी काय प्रयत्न केलेले आहेत ह्याची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता आणि थोडीशी इथली माहिती सांगा.
माझं नाव सुदर्शन काशीनाथ महाजन, मुक्काम पोस्ट हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, सगळं क्षेत्र किती आहे तुमच्याकडे इथं एकूण सगळं?
आमच्याकडे 20-25 एकर शेती.
बरं, काय काय आत्ता त्यामध्ये?
आता पूर्ण केळीच आहे.
होय, कुठले कुठले टप्प्यामध्ये किती?
हां.
एक 7 महिन्याचे, एक 2 महिन्याचे, असं किती?
हां, 2 महिन्यापासून तर आता निसवंडक चालू आहे समजा.
अशा म्हणजे वेगवेगळे टप्पे आहेत चालू पण.
हां, काहीच बाग चालू बी आहे. हां.
टोटल 20-25 एकर 25 एकर केळी.
हां,
आणि पाण्याचं काय सोर्स आहे याला? पाणी धरणावर.
पाण्याचं धरणावर येतं. हां, हे बागूर बॅकवॉटरचं पाणी.
कुठलं धरण? बरं, इथून सगळं हे पाणी त्याला पुरतं एवढं 25 एकर.
हां,
तर ही जी क्षेत्र आहे फक्त 7000 रोपांचं, ह्याच्यामध्ये यापूर्वी काय होतं आणि
यापूर्वी याच्यामध्ये मका लागवड होती.
मका, आणि ते क्षेत्र किती दिवसांनी तयार केलं, कसं केलं?
पण मका निघाल्यावर 15 दिवसांनी लागवड केली होती आम्ही ती लगेच.
लगेच? म्हणजे मक्याचं रान तयार कसं कसं केलं सांगा ना मला. मका गेल्यानंतर केळीसाठीचं नांगरणी ते सगळं.
नागरटी केली, दोन धाव नागरटी केली आणि रोटो केला.
हां, परत 2 वेळा.
हां,
आणि लागवड कशी सपाट केली का सरी मारून मारी सपाट केली होती.
नाही, सपाट केली होती डायरेक्ट. सपाट काकर पाडून बैलजोडीने.
आणि पूर्ण टेम्परेचर मधली म्हणजे एकदम कडक ऊन.
हां,
महिना कुठला होता त्यावेळेस?
22 मेला लागवड केली याने.
भावी मेलाच.
मेला.
आणि ह्यावेळेस तर पाऊस पडला ना, जून तर पूर्ण कोरडाच गेलता त्यावेळेस.
नाही नाही, हां.
तर टेम्परेचरमधले एकदम हाय टेम्परेचर म्हणून याला तिथं होती. आणि ह्याला काय संरक्षण पण केलं नव्हतं, काहीच नव्हतं.
नाही, संरक्षण काहीच नव्हतं. नाही, काहीच नाही.
काय म्हणजे सण नाही टाकला, पिशवी बॅग नाही, काय नाही, काहीच नाही.
सण नाही, ते पिशवी बाग नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तर ह्या पद्धतीतनं आज 6.5-7 महिन्याच्या हिशोबाने आज इथं निस्वन सुरू झाले. एक तर साधारणतः 15-20% निस्वन आत्ता दिसते इथं, आणि येणाऱ्या एक 15-20 दिवसात बऱ्यापैकी 60-70% ही निस्वन जाईल. तर शेणखताचा वापर आपण किती केला या बागेला?
इथे एकरी 5 ट्रॉल्या शेणखत टाकलंय.
एकरी 5 ट्रॉल्या.
हां,
5 ट्रॉल्या शेणखत. आणि आत्तापर्यंत ह्या 7 महिन्यामध्ये किती वेळा रासायनिक खताचे डोसेस दिलेले आहेत?
तिथं ते महिन्याच्या महिना चालूच असतं ना.
चालूच आहे.
हां.
आणि ड्रीपमधून
हां, ड्रीपमधूनच. हां, वरून एकच डोस टाकला होता.
पण वरून जे जे डोस आहे ना सुरुवातीला कधी हे मल्चिंग पेपर टाकण्याआधी, म्हणजे साधारणतः त्यावेळेस बाग काय 3 महिन्याची होती, 2 महिन्याचा, 2 महिन्याचा असताना त्यानंतर फक्त ड्रीपमधूनच सोडता तुम्ही.
हां, आधी. नाही, 2 महिन्याचा होता तो. पहिला पाणी पडला देवाचा आणि टाकला. हां, ड्रीपमधून.
तर अशा पद्धतीचं इथलं व्यवस्थापन आहे. आणि फण्यांची संख्या जर बघितली तर 8-9 पासून 10-11 पर्यंतच्या फण्या इथं बघायला मिळतात आहे. एक चांगल्या पद्धतीची बाग आणि एक व्यवस्थापन जर बघितलं तर मल्चिंग पेपरचा वापर केला. डबल लॅटरल नाही अजून खाली का सिंगल आहे?
हां, नाही, सिंगल सिंगल.
लॅटरल डबल वापरले का सिंगल? सिंगल लॅटरलचा वापर आहे. आणि जे शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतात त्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीची बाग म्हणजे एक साधारणतः तुम्हाला 30-35 किलोची रास म्हणा ह्या सगळ्या गोष्टी बघता येतील. आणि तशाच पद्धतीची ही बाग आज हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव इथले सुदर्शन काशीनाथ महाजन हे शेतकरी आणि यांची ही केळीची बाग. धन्यवाद.